आज प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात एकच प्रश्न असतो, मी जे काही वाचतो ते लक्षातच राहत नाही. वाचलं जातंय, समजतंही, पण काही वेळानंतर डोकं रिकामं, सगळं विसरून जातंय. मग वाटतं एवढं सगळं करून काय उपयोग. पण लक्षात ठेवा, जर तुम्हाला गोष्टी लक्षात राहत नसतील तर त्याचा अर्थ असा नाही की तुमचं डोकं कमकुवत आहे. माणसाचा मेंदू अगदी हुशार असतो. तो फक्त तेवढंच लक्षात ठेवतो तो त्याला खरंच उपयोगाचं वाटतं, उरलेलं तो बाजूला ठेवतो. आज आपण बोलणार आहोत वाचलेलं कायम लक्षात राहण्यासाठी काय करावं, आणि यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे 3 सोप्या पण अफलातून बेस्ट ट्रिक्स, ज्या स्वतःच्या अनुभवातून आणि अभ्यासातून तयार केल्या आहेत. पहिला उपाय, कमी वाचा पण योग्य वाचा. सगळं वाचण्यापेक्षा महत्त्वाचं काय आहे ते वाचा, ते ओळखून वाचा. कारण एक नियम आहे, 80-20. 80-20 सूत्र वापरा. याचा अर्थ तुमच्या 80% यशामागे फक्त 20% प्रयत्न जबाबदार असतात. तसंही अभ्यासात फक्त 20% टॉपिक्स तुमचं 80% मार्क्स ठरवतात. सिलेबसमध्ये सगळं नको, फक्त महत्त्वाचे 20 चॅप्टर्स निवडा आणि त्यावर फोकस करा. स्मार्ट अभ्यास, चांगले मार्क आणि कमी मेहनतीत. दुसरा उपाय, सकाळी अभ्यास करा. सकाळची वेळ म्हणजे ज्ञानाचं सोनंच असतं. मेंदू एकदम फ्रेश असतो, मन शांत आणि आजूबाजूला गोंधळही नसतो. गोंधळही नाही, यामुळे अभ्यास येतो. याच वेळेत केलेला अभ्यास लवकर समजतो आणि लांबपर्यंत लक्षात राहतो. सकाळचा 1 तास संध्याकाळचे 3 ते 4 तास होतात. आपले पूर्वज शास्त्रज्ञ सकाळचा अभ्यास खूप महत्त्वाचा आहे असे सांगतात. त्यामुळे लवकर उठा आणि दिवसाची सुरुवात अभ्यासाने करा. तिसरा उपाय, मध्ये मध्ये थोडी विश्रांती घ्या. सतत अभ्यास करत राहिलं तर आपल्याला थकवा आल्यासारखं वाटतं, थोडं कंटाळवाणं वाटतं, मग अभ्यास नकोसा वाटायला लागतो. दुसरीकडे काही लोक फक्त आरामच करत बसतात आणि अभ्यासाचं रेस्ट इन पीस होऊन जातो. योग्य ब्रेक घेणं म्हणजे यशस्वी अभ्यासाचं रहस्य. यासाठी pomodorotechnique वापरा. 25 मिनिट अभ्यास, 5 मिनिटं विश्रांती, असे 4 राऊंड झाल्यानंतर 15 मिनिटाचा मोठा ब्रेक घ्या. या पद्धतीने अभ्यास केल्यानंतर लक्ष केंद्रित राहतं आणि अभ्यासही चांगला होतो. अखेर सांगायचं झालं तर आता तर अभ्यास कमी झाला असेल तर चिंता करू नका, अजूनही वेळ हातात आहे. यश त्याला मिळतं जो परिस्थितीवर रडत नाही, तर तो काम करतो, शांत राहून मेहनत करतो. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.